मूल पंचायत समितीचे माजी सभापती आणि तालुक्यातील जनतेच्या प्रश्नांसाठी सतत लढणारे काँग्रेस पक्षातील प्रामाणिक आणि निष्ठावंत नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे स्वर्गीय संजय पाटील मारकवार यांच्या पाचव्या पुण्यतिथी निमित्त आज मूल येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले समाजकारणातील त्यांची सेवा आणि लोकाभिमुख कार्याला अभिवादन करण्याच्या दृढ संकल्पाने हा उपक्रम राबवण्यात आला HDFC बँके समोर आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला या कार्यक्रमाला राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष संतोषसिंह रावत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राकेश रत्नावार माजी नगराध्यक्ष विजय चिमडालवार तसेच स्वर्गीय संजय मारकवार यांचे ज्येष्ठ बंधू राजू पाटील मारकवार आणि विविध सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते या प्रसंगी बोलताना वक्त्यांनी संजय मारकवार यांच्या घटकांसाठी सुरू केलेले अनेक उपक्रम विकास कामांसाठी केलेले प्रयत्न आणि लोकांशी असलेली त्यांच्या मनाची जवळी ही त्यांची खरी ओळख असल्याचे त्यांनी नमूद केले या उपक्रमात अनेक युवक सामाजिक कार्यकर्ते महिलांनी सहभाग घेत रक्तदान केले रक्तदात्यांनी स्वर्गीय मारकवर यांच्या स्मृतीला सन्मान देताना त्यांची कार्यशैली प्रेरणादायी होती समाजसेवा हा त्यांचा श्वास होता आणि रक्तदान हा त्याच सेवाभावाचा एक भाग आहे असे मत व्यक्त केले कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी होण्यासाठी काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते युवा कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी विशेष मेहनत घेतली आज आमचे लहान बंधू नामचे सहकारी स्वर्गीय संजयजी महाराज यांचा पाचवा स्मृती दिना आहे त्यानिमित्तानं रक्त रख, भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे रक्तदान हा सर्वश्रेष्ठ दान आहे असा समाजात मानला जातो आणि या दानमुळे अने अने अनेक लोकांचे जीव वाचतात संजय पाटीलबद्दल काय म्हणते मन मिळावे होते आणि लोकांच्या अनेक समस्या धावून जाणारे होते आणि ते पंचायत समितीचे माझी सभापती होते आणि त्यांचे अनेक सामाजिक कार्य आहेत आज त्यांचे लहान भाऊ मोठे भाऊ मोठे बंधू राजू पटेल मार्गवर आणि त्यांचा मुलगा अमित अनिक, अनिकेत मारकवार हे त्यांचा वारसा पुढे नेताय बिरानी सेवन मराठी मोहल चंद्रपूर